नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल Maratha tiger यावरती. तर आपण आज या व्हिडिओमध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू बाजारभाव बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 430 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती माजलगाव, आवक 231 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4611 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4675 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती कारंजा, आवक 2000 क्विंटल, कमीत कमी दर 4505, सर्वसाधारण दर 4575 आणि जास्तीत जास्त दर 4655 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती रिसोड, आवक 1864 क्विंटल, कमीत कमी दर 4430, सर्वसाधारण दर 4555, जास्तीत जास्त दर 4665 रुपये. यानंतर बाजार समिती लोहा, आवक 78 क्विंटल, कमीत कमी दर 4660, सर्वसाधारण दर 4750 आणि जास्तीत जास्त दर 4764 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती तुळजापूर, आवक 225 क्विंटल, कमीत कमी दर 4675, सर्वसाधारण दर 4675 रुपये प्रति क्विंटल. राहता, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4630 आणि जास्तीत जास्त दर 4666 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पिंपळगाव पालखेड वान हायब्रिड, आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण दर 4800 आणि जास्तीत जास्त दर 4851 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सोलापूर लोकल, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4650, सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. अमरावती लोकल, आवक 4041 क्विंटल, कमीत कमी दर 4550, सर्वसाधारण दर 4614 आणि जास्तीत जास्त दर 4679 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती परभणी लोकल, आवक 229 क्विंटल, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4725 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4750 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती नागपूर लोकल, आवक 560 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वसाधारण दर 4467 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4556 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर बाजार समिती हिंगोली लोकल, आवक 900 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, कमीत कमी दर 5001 रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव लोकल, आवक 148 क्विंटल, कमीत कमी दर 3701 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4676 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री लोकल, आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर 3950, सर्वसाधारण दर 4100 आणि जास्तीत जास्त दर 4597 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लासलगाव निफाड वान पांढरा, आवक 287 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 4680 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4705 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वडूज वान पांढरा, आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4900 रुपये प्रति क्विंटल. जालना वान पिवळा, आवक 1981 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला वान पिवळा, आवक 2551 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4635 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4670 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मालेगाव वान पिवळा, आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 4399 रुपये, सर्वसाधारण दर 4596 आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आर्वी वान पिवळा, आवक 145 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीत जास्त दर 4550 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती चिखली वान पिवळा, आवक 1148 क्विंटल, कमीत कमी दर 4380 रुपये, जास्तीत जास्त दर 4741 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वाशिम वान पिवळा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4630 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग वान पिवळा, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती उमरेड वान पिवळा, आवक 930 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये. धामणगाव रेल्वे वान पिवळा, आवक 365 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. भोकरदन वान पिवळा, आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती भोकर वान पिवळा, आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका वान पिवळा, आवक 203 क्विंटल, कमीत कमी दर 4550, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती जिंतूर वान पिवळा, आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 4575 रुपये, सर्वसाधारण दर 4620 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर वान पिवळा, आवक 750 क्विंटल, कमीत कमी दर 4490 रुपये, सर्वसाधारण दर 4560 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4670 रुपये प्रति क्विंटल. जामखेड वान पिवळा, आवक 49 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे शेवगाव वानपिवळा, आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. गेवराई वानपिवळा, आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4606 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा वानपिवळा, आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4850 रुपये प्रति क्विंटल. वरोरा वान पिवळा, आवक 77 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4580 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा शेगाव वान पिवळा, आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा वान पिवळा, आवक 144 क्विंटल, कमीत कमी दर 2100, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीत जास्त दर 4525 रुपये प्रति क्विंटल. अंबाजोगाई वान पिवळा, आवक 160 क्विंटल, कमीत कमी दर 4660, सर्वसाधारण दर 4720 आणि जास्तीत जास्त दर 4750 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती औराद शहाजानी वानपिवळा, आवक 531 क्विंटल, कमीत कमी दर 4650, सर्वसाधारण दर 4625 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4701 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मुरुम वान पिवळा, आवक 116 क्विंटल, कमीत कमी दर 4550, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4551 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती नांदगाव खांडेश्वर वानपिवळा आवक 261 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4530 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4610 रुपये प्रति क्विंटल. नांदूर वानपिवळा आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4640 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4640 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड वानपिवळा आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड डाकी वानपिवळा आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. बाबुळगाव वानपिवळा आवक 202 क्विंटल, कमीत कमी दर 4090, सर्वसाधारण दर 4450 आणि जास्तीत जास्त दर 4670 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पुलगाव वानपिवळा आवक 26 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4350 आणि जास्तीत जास्त दर 4430 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिंधी वानपिवळा आवक 82 क्विंटल, कमीत कमी दर 3950 रुपये, सर्वसाधारण दर 4320 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू वान पिवळा आवक 314 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4640 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती देवणी वान पिवळा आवक 43 क्विंटल, कमीत कमी दर 4721 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये, जास्तीत जास्त दर 4780 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन पिकाचे चालू बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आणखी शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.